Dinner is ready. आता बघूया काय ते. बघा हे कोथिंबीर वडी गरम असेल पण या.
जास्त नाही.
हां. Good morning everyone. आज आहे फ्रायडे. आज आमचा पहिला दिवस कोमल शिवाय आणि मी आज दाखवेल की मी कसं मॅनेज करतो. आज परिवेलाचे स्कूलसुद्धा आहे. त्यांचं एक कार्निवल फेस्टिवल आहे स्कूलमध्ये, तर तिथे कंबाईन ब्रेकफास्ट होणार आहे. मग त्यांना रिपोर्ट कार्ड्स वगैरे मिळतील आणि मग पॅरेंट्स मीटिंग पण आहे. मग ह्या गोष्टी होणार आहे. आणि एक चांगली गोष्ट की लवकर स्कूल संपेल आणि त्यानंतर मग मंडेपासून तसे त्यांना सुट्ट्या लागतील. तर मग आजचा दिवस थोडा इझी जाईल माझ्यासाठी. स्कूलला त्यांना काही जास्त काही बनवायची गरज नाही आहे. ब्रेकफास्ट पण स- असेल तिथे. ब्रेकफास्टमध्ये ॲक्च्युली आपल्याला आपलं रिजनल काहीतरी फूड आणायचं असतं, पॉसिबल झालं तर. पण आता मग मला तर काय होणार नाही पॉसिबल आणायला, तर मग आपण काही चिप्स किंवा ज्यूस वगैरे पण घेऊन जाऊ शकतो. तर मग मी जाता जाता मग चिप्स आणि ज्यूसचे पॅकेटसुद्धा घेऊन जाईल आणि मग बघूया तिथे जाऊन काय होतं. परिवेला तर रेडी होत आहेत, ब्रेकफास्ट करतील आणि मी पण चहा ठेवलेला आहे, चहा घेऊन जातो आणि मग बाकीचे जे असेल ते तुमच्यासोबत शेअर करतो. परिवेला इकडे रेडी झालेले आहेत. त्यांचं आहे आज
Carnival.
Carnival. Jinx jinx
Yes.
Jing jing.
jinx jinx triple jinx.
Okay, Bela झाली आज Pink sale skeleton
D D D D D D. Skeleton आणि ब्लू स्केलेटन.
आणि परी तर काही नाही.
मग carnival Number one
आणि पप्पा to.
मी तर काही नाही, माझं थोडी carnival.
number one मला कार्निवलचे कपडे नाही आहे. नंबर टू मला कार्निचे कार्निवलचे कपडे पण नाही घालायचे.
हा Okay okay.
हा.
ते ब्रेकफास्ट करताय, पटकन रेडी झाले दोघी आणि मी इथे चहा आणि बिस्किट खातोय. आता आपण थोड्या वेळात निघू. आता वाजले साडेसात,
साडेसात म्हणजे
सेवन थर्टी. रेडी झालो आम्ही आणि निघालो. आता वाजले सेवन फिफ्टी, एट फिफ्टीन पर्यंत स्कूलला पोहोचू and then we will enjoy the breakfast.
आपण परत स्कूलला जाणार आहे.
नाही, परत येणार घरी, मग फिनिश स्कूल. ओके. आणि आपण आता इथून तुमचं ज्यूस आणि चिप्स घेऊन टाकू पटकन सुपर मार्केटमधनं.
कुठून? आत्ता का?
आता
ते मागचे मधून ना.
मार्च
ते जाऊ आहे का?
हा जवळच आपल्या इथे ना घराजवळ. आणि मग पटकन आपण स्कूलला जाऊ, हा ना.
हा
अजून वेळ स्कूलला.
आपण सकाळी मम्माशी पण बोललो ना,
हा.
हा.
आम्हाला आम्ही कोमलशी बोललो व्हिडिओ कॉलवरती. कोमल पुण्याला जात होते त्यावेळी.
आणि मम्मा अजून मम्मा कारमध्ये होती, टॅक्सीमध्ये.
हा, टॅक्सीमध्ये, कॅबमध्ये होती, राईट. तर मग मग कोमल पण पोहोचून जाईल लवकर आणि आमचाही दिवस पटकन निघून जाईल.
कोमलला जाऊन ऑलमोस्ट आता दहा बारा तास पण होऊन गेले,
दहा बारा तास.
Ten twelve hours. बेला तुला ना मराठी नंबर शिकवावे लागतील.
मला येतं ना.
एक दोन तीन चार पाच सहा नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
ए बे- बे- बेला नाही तुम
सेवन नाही, सेवन नाही बोलली तू. बरं, it's okay, आपण नंतर शिकू. ओके, ठीक आहे.
हा.
चला आता बघा, हे पाऊस पण सुरू झालेला आहे.
हो, दीदीला माहिती आहे.
कालपासूनच पाऊस खूप येतोय. मध्ये पाऊस येतो, मग थोडं ऊन येतं आणि परत खूप पाऊस येतो.
दीदीला माहिती आहे.
तिला येतात, तुला पण शिकवेल.
नाही.
ओके ओके, चला मग आपण मार्केटमध्ये जाऊ.
हम्म.
स्टोअरमध्ये आलो मी आता, पटकन बघतो ज्यूस आणि चिप्स कुठे आहेत, कारण की ऑलरेडी स्कूलला लेट झालं आहे. ओके, इथे ज्यूसचं आहे. दोघींना वेगवेगळं घ्यावं लागेल, दोन दोन पॅकेट्स. हे मिक्स फ्रूटवाला घेतो. इथे आहेत चिप्स. चिप्स मोठं पॅकेट घेतो, बघतो, हे घेऊन टाकतो. घेतले सर्व मी, पटकन आता बिल करतो. स्कूलला पोहोचलो आहोत आम्ही
असं वाटतं की आपण नवीन गावामध्ये जातोय.
आणि आता तिथे जाऊन बघूया कशी होते पार्टी, है ना.
दीदी,
मी मूवी बघणार आहे, एक हॉरर मूवी.
मला नाही मला नाही आलं, पण मी एकच बघितलं नेटफ्लिक्स.
ओके,
हे पण आपण.
परिबेला ड्रॉप केलं, त्यांचे रिपोर्ट्स कार्ड घेतले आणि टीचरशी पण बोललो की त्यांची प्रोग्रेस वगैरे कशी आहे, तर त्यांनी सांगितलं चांगली आहे. आणि हे मिड टर्म होतं. आता ते म्हणाले की आज तर काही म्हणजे स्कूल नाही आहे, पण ते थोडं एन्जॉय करणार आहेत, म्हणजे पार्टी वगैरे करतील नंतर, आणि बारापर्यंत स्कूल सुटेल, मग त्यावेळी मी त्यांना घ्यायला जाईल. तोपर्यंत मग आज त्यांचा मजेचा दिवस आहे, एन्जॉय करतील. मी घरी जातो, कारण की आता मला ऑफिसचं पण काम सुरू करायचं आहे. आता एट थर्टी झालेत, आधी सव्वा नऊला एक मीटिंग आहे, तोपर्यंत मी घरी पोहोचून जाईल. मग थोडं ब्रेकफास्ट वगैरे असं बघतो. ऑफिसचं थोडंफार काम झालं आणि आता वाजलेत पावणे अकरा. एका तासात किंवा मे बी फोर्टी फाय मिनिट्समध्ये मला परिबेलाला आणायला जावं लागेल परत. त्यांचं स्कूल फिनिश होईल, त्यांची कार्निवल पार्टी आहे तर लवकर फिनिश होईल आणि त्या अगोदर मला बनवावं लागेल काहीतरी जेवायला.
कोमलने तर भरपूर काही बनवून ठेवलेलं आहे, तर मग मी तेच यूज करून काहीतरी बनवेल. मी विचार करतो की चणे बनवतो, च चणे लवकर होतील. आता काय करतो, चणे चण्याची भाजी बनवतो आणि राईस बनवतो आणि परिवीला ज्यावेळी येतील त्यावेळी मग आम्ही गरमागरम चपात्या बनवू, ज्या कोमलने बनवून ठेवलेल्या आहेत. मग त्याच्यासाठी आम्हाला ते खूप इझी पडलं, कोमलने हे सर्व बनवून ठेवलं, त्याच्यामुळे मला जास्त काही करायची गरज नाही आहे. आणि म्हणजे नाईंटी पर्सेंट कोमलने करून ठेवले सर्व, आता फक्त थोडंफार टेन पर्सेंट मला करायचं आहे. तर मग thanks to कोमल, ती हा व्हिडिओ बघेल, तिलाही खूप छान वाटेल की आम्ही तिने जे बनवलेलं आहे ते यूज करतो आहे आणि आमचा जेवणाचा काही प्रॉब्लेम होत नाही आहे इथे. सो thanks कोमल. चला मग मी बनवतो भाजी आणि तुम्हाला दाखवतो. यात थोडे चणे काढून घेतो मी, जेवढे आम्हाला आत्ता लागतील, कारण की एवढी तर एवढ्याची तर काही भाजी बनवायची नाही. I think एवढे इनफ होतील. प्रयत्न करेल की दोन्ही वेळेचा आताच बनवून टाकतो मी, त्याच्यामुळे संध्याकाळी मला काही गरज नाही बनावं लागणार. हे परत वॉश करून घेतो. इथे आहे शेंगदाण्याची चटणी, आम्ही नंतर खाऊ. आणि इथे आहे काळा मसाला, जो यूज करून मी भाजी बनवेल. इथे मी लावलेला आहे राईस, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकतो आणि इथे ठेवला आहे पॅन, ज्याच्यामध्ये आपण करणार आहोत भाजी. हे इझी आहे, तुम्हाला माहिती झालं. फक्त तेलामध्ये आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मसाल्याला तेल सुटलं की मग त्याच्यामध्ये चणे टाकून द्यायचे, थोडं मीठ वगैरे टाकायचं, थोडे मसाले टाकायचे, झालं. ॲक्च्युली हे मसाला, हे जो काळा मसाला कोमलने करून ठेवला त्याच्यामुळे ते इझी झालं. तर हे आपले चणे पण धुवून झालेत. स्पून घेतो मी मसाला टाकायला, करतो. तेल गरम झालेलं आहे.
तेल गरम झालं आहे. इथे थोडे मसाले टाकले त्याच्यामध्ये, लाल मिरची पावडर, काळा मसाला म्हणजे जो ड्रायवाला असतो तो, आणि थोडी हळद. तर हे असं झालं आहे. थोडं तेल सुटलं की आपण त्याच्यात पाणी टाकू, मीठ टाकू आणि चणे टाकून देऊ आणि आपली भाजी रेडी. ते भात पण होतोय. आणि हे मी याच्यासाठी दाखवतोय की हे बघून तुम्हाला तर आवडेल, पण कोमलला पण खूप बरं वाटेल की मी काहीतरी कुकिंग वगैरे करतोय. Should be happy. थोडं थोडं तेल सुटतंय. यात चणे टाकले मी, तर हे थोडंफार असं दिसतंय. दोन मिनटं मी थोडंसं ना याला शिजवेल आणि त्यानंतर मग थोडं पाणी टाकेल आणि मग आपली भाजी रेडी. पाणी वगैरे टाकलं मी याच्यामध्ये आणि आता थोडा वेळ उकळायला ठेवू आपण. ऑलरेडी तरी तरी तर आली त्याला, कारण की आपण त्या मसाला छान भाजला होता. बाकीचे जे आहे ते पण जरा पटकन मी आणि याच्यावरती ठेवू आपण थोडा वेळ झाकण, म्हणजे ते चांगलं उकळेल. स्वयंपाक झालेला आहे. चला तुम्हाला दाखवतो भाजी अगोदर झालेली आहे. त्यावरती मस्त तरी आलेली आहे. मीठ वगैरे पण व्यवस्थित आहे. तर मग भाजीचं झालं. ज्यावेळी परिवेला येतील त्यावेळी त्यांना देईल. आणि इथे आहे भात. भात थोडा जास्त झाला, मे बी थोडंसं मेजरमेंट चुकलं माझं, पण ठीक आहे, संध्याकाळी खाऊन घेऊ आम्ही एक्स्ट्रा जर उरला तर. पण असा स्वयंपाक झालेला आहे. नक्की सांगा तुम्हाला स्वयंपाक कसा वाटला माझा, आणि कोमल बघून तर खुश होईलच नक्की. परी बेला जस्ट पिक केलं मी, त्यांचं थोडा वेळ एक्स्ट्रा होतो अजून, म्हणजे परीचं होतं पण बेलाचं नव्हतं.
होतं ना माझं.
तुझं तो टेन मिनिट्स होतं यार, टेन मिनिट्ससाठी आता कुठे थांबणार मग एवढं परत.
हा केला.
तर मग दोघांना घेऊन आलो सोबत मी, आणि आता घरी जाऊन आपण छान जेवण करू. मी बनवलेली भाजी चण्याची.
तू बोलला
हा, पण मला नाही वाटत मी खाना खाना किती खाल्लं मी स्कूलमध्ये.
येस, तू स्कूलमध्ये खाल्ला का खूप?
मी बेलाचा ओरिओ केक पण खाल्ला होता,
हां
दीदी, मी काय मी तुला क्लासला खाऊ का?
तर <laughs> आणि मग आपण जाऊ घरी आणि मस्त जेवण करू.
पण आलीच नाही ना.
ओके,
हा.
घरी आलो आम्ही जस्ट, आणि आता भाजी गरम करतोय आणि चपात्या पण गरम करतोय. परिबेला फक्त भात खायचा आहे, कारण की ते त्याने खूप ब्रेकफास्ट केला स्कूलमध्ये. तर मग थोडं भात आणि भाजी खातील आणि मग आराम करतील किंवा थोडा वेळ झोपतील.
चपात्या मस्त फुलतात. म्हणजे जे कोमलने आयडिया लावली होती ती सक्सेसफुल झाली आहे. आम्ही जेवायला बसतोय आता. परी जसं सांगितलं ती फक्त भाजी भात खाते, बेला सुद्धा.
मम्मा पप्पा इथे थोडंसं रस्ता देतो.
अगं आहे मग खाली त्याच्या रस्सा असं मिक्स कर तू, मग रस्सा दिसेल तुला, है ना.
हम्म
आणि हे इथे माझं चपातीसोबत. चला आम्ही जेवण करतो.
छोले
काय झालं?
याच्याने पण छोले चल
चणे. परी चणे चांगले झाले का?
माहिती मी तेव्हा चिप्स घेतले होते ना, जस्मिता असते ना ती माझ्या स्कूलमध्ये, तिला तिचं ते फेवरेट चिप्स आहे.
हां, अरे वा, गुड. चला जेवूया आता.
ती नुसती खात होती, नुसतं खात होती.
चला जेवूया आता.
ओके
वाजले आहेत आता ऑलमोस्ट साडेसहा आणि ह्या दोघे रेडी झाले आहेत. कुठे जाण्यासाठी?
ॲक्शन.
Jinx, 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 jinx.
Okay okay बस.
दीदी दीदी दीदी
काल कोमल गेल्यानंतर मी त्यांना प्रॉमिस केलं होतं की मी तुमच्यासाठी काहीतरी घेईल, एखादा टॉय वगैरे काहीतरी ॲक्शनमधून. आणि तर ते सकाळपासून माझ्या मागे लागलेले आहेत की कधी जाणार कधी जाणार आपण. तर माझं ऑफिसचं काम संपलं, मी चहा घेतला, मग ह्या दोघी रेडी झाल्या, मी पण रेडी झालेलो आहे आणि आता आपण निघूया.
आतमध्ये शॉर्ट घातले.
Yes good. आणि आता तुम्ही शूज घाला आणि आपण मम्माची कार घेऊन निघूया. ओके, माझी गाडी नाही, मम्माची घेऊया.
तुझं गाडी
ओके आता चला let's go.
खाली पडणार.
आम्ही आता निघालो. आज आहे आमचा family time.
Family काय मामा नाही ना?
Family time means sorry father and daughter time.
हा, मी विसरून गेले माझं केस विचारायला.
अरे it's okay.
माझं केस केलं
तू केले ना तुझे केस? ओके.
मी विसरून गेले माझं क्लिप लावले.
किती आले विसरून गेली तू?
हा माझं क्लिप घातलं होतं पण मी काढलं.
अरे यार. ओके चला आपण क्रॉस करू आणि डायरेक्ट मॉलमध्ये जाऊ.
हे माझी फ्लाय होते.
काय फ्लाय होतं?
Let's go.
पोचलो आम्ही आणि आता मॉलमध्ये जातो. पडशील बेटा तू. आज थोडी कमी थंडी आहे ना परी? थंडी कमी आहे ना? थंडी आज कमी आहे ना?
थंडी नाही वाजत आहे.
त्याचा ग्लास आहे
थंडी नाही, तुला ग्लास नको जाऊ.
ओके चला.
पण हेवी आहे खूप.
बेलवाल प्लाझा
पण मला माहिती कसं रीड करायचं.
कसं रीड करायचं?
प्लाझा लिहिले ते तर प्लाझा.
प्लाझा. ओके
मी ऑलरेडी घरी रीड केले माझं टीचरनी दिलं.
तू रीड केलं ना सर्व? परत एकदा माझ्यासमोर तू सोबत ना रीड करायचं तू.
नाही ओके
काय लिहिलंय तू बेला?
ओके ट्रॉली घेऊन टाक एक, नाही मी घेतो. चला
फर्निचर दाखवते, फर्निचर फर्निचर
काय ते फर्निचर नको आता आपल्याला. चला
ते पण आहे पाहिलं होतं.
ओके, बघा तुम्ही, आपल्याला पहिले पॉपकॉर्न बघावं लागतील.
मी घेते पॉपकॉर्न.
आले का? आज आम्हाला फायनली पॉपकॉर्न मिळाले. आम्ही एक वीकपासून पॉपकॉर्न शोधत होतो, पण पॉपकॉर्न काय दिसत नव्हते. तर आम्ही पॉपकॉर्न मिळाले. आज आम्ही मस्त पॉपकॉर्न खाऊ. काय मिळालं का तुम्हाला?
हे घ्या मी बघ.
चॉकलेट्स वगैरे नाही, टॉईज घ्यायचे फक्त.
मी चॉकलेट
हा, कुकीज आहे हे पण मला वाटत दुसरं
हम्म.
अबे नाही होणार नाही.
हे वायरल ड्रिंक आहे पप्पा. मी ट्राय करते, वन युरोच आहे ते.
काय ते?
व्हायरल ड्रिंक आहे, ते जॅपनीज आहे.
हम्म?
म्हणजे थोडंसं रेअर आहे फाईंड करायला, पण आता दिसते, मग घेते मी.
ते ब्लू वाला खूप
बरं.
हम्म, मला पण पाहिजे.
हो हो बेटा.
हे ग्लास
ठीक आहे. आम्ही गिफ्ट्स घेतले, टॉईज घेतले परीबेनाने टॉईज काहीतरी घेतले.
गिफ्ट
आता काय घेतले तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवतो, है ना?
आपल्यासाठी गिफ्ट. आपण सगळे दाखवणार.
सगळं दाखवणार?
हा, आणि आपण सगळे.
ओके, आपण सगळ्या गोष्टी दाखवणार, आपण सगळे मिळून दाखवणार.
हा,
ओके ओके, आम्ही सगळे मिळून दाखवू.
आणि हे हे गोष्ट घेतलंय, हे माझी गोष्ट आहे. मी हे ना मॅग्नेटिक कॅनव्हास सेट घेतलं, म्हणजे त्यासाठी याचं एक छोटंसं कॅनव्हास आहे, त्यासाठी पेंटिंग करायचं, मग आपण ना फ्रीजवरती प्लेस करू शकतो.
हम्म?
आणि आता मी हे ना हे परफ्यूम घेतले कारण माझं संपलं होतं.
हम्म?
आणि हे व्हायरल जॅपनीज ज्यूस आहे.
Okay, good.
बेने तेच घेतले आणि बेनेनी Gabby Gabby doll house erasers घेतले.
eraser
तू सिक्स घेतले इरेजर्स, गुड.
आणि आपण तीन पॉपकॉर्न घेतले, कारण आता फायनली पॉपकॉर्न आले.
Yes,
आणि आपण नॉर्मल तीनच घेत असतो, म्हणजे नाईन पीसेस. आपण हे ज्यूस घेतलं, peach ice tea ice tea ना.
ice tea
आणि हे moist house hold wipes.
wipes. Okay good. आता आपण कपडे चेंज करूया.
मी ओपन करू?
आता नको बेला, आपण स्कूलला जाताना. आता आपण कपडे चेंज करूया आणि जेवणाचं बघूया. तर जेवणामध्ये आपण करू फोडणीचा भात, ते वड्या आणि अं, अजून पापडाची चटणी.
आणि तो पण हे बघते काय आहे.
ओके, आणि बेला तू अं, चणे चण्याची भाजी आणि भात खाशील आणि पापडाची चटणी खाशील का?
हा, बा बाबाची चटणी मला
ओके.
मी हे
तर
जेवणाची तयारी सुरू केली मी. इथे अं, भात तर मी केलेला आहे फोडणीचा, पण इथे जे कोमलने कोथिंबीर वड्या बनवून ठेवल्या होत्या, आता मी त्या तळतोय. जसं तिने अगोदर तळले होतं छोट्याशा पॅनमध्ये, मी पण तसंच करतो. आणि बेला तर नाही खाणार, बेला परत भाजी भात खाते आणि त्याच्यासोबत काय आवडते खाते, पापडाची चटणी. येस.
चला मी आता हे तळून घेतो पटकन. अशा फ्राय करतोय मी. Dinner is ready. आता बघूया काय ते. बघा हे कोथिंबीर वडी गरम असेल पण हा.
जास्त नाही.
हां, पहिले तुला नाही म्हटली होती खायला.
मला दोन तीन.
ठीक आहे. इथे आहे फोडणीचा भात, इथे पापडीची चटणी, ही थोडी चण्याची भाजी उरली सकाळची. बघा आता ही एवढी एवढीच उरली आहे, ते संपून जाईल सगळं. आणि चला आता आपण जेवण करूया, मला पण खूप भूक लागली आहे.
हम्म. चला आपण.
सर्व करते का परी तू?
हा, थांब, हे याच्यात येते. ते बघ जा.
गुड.
बघ बघ बघ, तुला किती पाहिजे?
दे अजून अजून एक.
Floppy's bone. पण इथं डी आहे, पण मला माहिती आहे की Floppy's Floppy's bone. Floppy's Floppy had a bone. A dog took the bone. Floppy ran after the dog.
जेवण झालं आमचं सर्वांचं. आता बेला थोडं study करते आणि परी काहीतरी ॲक्टिव्हिटी करत बसली आहे, <clears throat> ती थोड्या वेळाने स्टडी करेल.
Come back, said Mom.
थोडा वेळ पंधरा वीस मिनटं रीड केल्यानंतर किंवा अर्धा तासानंतर आम्ही काहीतरी बघू टी व्हीवरती आणि ते त्यांचे ते जापनीज Juice पण पितील आणि आपण पॉपकॉर्न पण खाऊ.
She runs after Floppy. हा, मला माहिती आहे.
तुला माहिती का? कोणी सांगितलं तुला?
मला माहिती आहे काय.
मी सांगितलं.
तू सांगितलं?
This this not something. Come back, said Dad. मग हे पाच रीड करू सांगतो. He runs after Mom.
थोडं स्टडी झाली, आता आपण मूवी बघणार आहोत ना?
हा.
कोणती मूवी बघायची?
अं, कोणती बोल?
ती जापनीज, हां ती जापनीज मूवी आहे ना, ॲनिमेटेड मूवी बघू आपण.
माय नेबर तोतोरो.
आणि पॉपकॉर्न पण कोण बनवत आहे?
तू.
तू बनवता. मी दमलो आहे ना.
ठीक आहे.
बेला ज्यूस आणताय तर मला पण, माझी पण ती आईस टी घेऊन ये.
तीन तीन बॉटल आहे.
आईस टी घेऊन ये माझी पण. बेला माझा माझ्यासाठी ग्लास घेऊन ये.
म्हणजे तुम्हाला
ते आहे ना दुसरं, पहिले ते पिऊन घेतो मी.
ओके, तर आमचा सिनेमा सेटअप रेडी आहे आणि आम्ही बघणार आहोत एक जॅपनीज मूवी. इथे आहे पॉपकॉर्न आमचे दोघांचे.
आणि आपण फक्त डिमलाईट करायची.
डिमलाईट करायचे, पण आता हे शेवटचा व्हिडिओ दाखवतो, मग आपण डिमलाईट करू आणि मग मूवी बघू. ओके, आणि
आता हे व्हिडिओ आहे ना संपले.
संपले ना आता, शेवटचं आहे आता. ओके, आणि परी मूवी लावेल आता.
तुझीवाली बिर्याणी मोठीवाली आहे.
आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो.
ते सेकंड.
मामा काय म्हणते?
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.
<laughs>